नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. आज पालखी बरडमधून निघणार आहे नातेपुतेला. आजही संपूर्ण प्रवासच असणार आहे, पण ह्या प्रवासात पालखीचं सातारा जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार आहे, तर त्याचा स्वागत समारंभही राहील. आणि पाहूया आज आपल्याला काय काय स्टोरी मिळत आहेत या प्रवासादरम्यान. आणि आज सकाळची जी सुरुवात झाली ह्या सुंदर अशा घरापासून झाली. इथे आम्हाला आज ब्रेकफास्ट आणि चहासाठी बोलवलं आहे. आता आपण ब्रेकफास्ट आणि चहा करूया आणि लगेच पळूया प्रवासाकडे वारीच्या. सकाळचे आठ वाजले. आम्हाला यांनी ब्रेकफास्टसाठी आणि चहासाठी बोलवलं आणि पहा संपूर्ण स्वयंपाक रेडी आहे. तर यावरून आपण बघू शकतो की इथली सर्व मंडळी वारकऱ्यांवर किती प्रेम करतात, कारण की आम्हाला पुढे काही खायला मिळतं नाही मिळतं, त्यामुळे त्यांनी एवढ्या पहाटे उठून स्वयंपाक रेडी करून ठेवला. तर आम्ही आता थोडं खाऊन मग प्रवासाला चालू. म्हणजे आपण नेहमी म्हणतो खूप महागाई झाली आहे, पण वारीच्या वाटेवर चहा मिळतो आपल्याला पाच रुपयाला, जेवण मिळतं वीस रुपयाला आणि पाण्याची बॉटल मिळते दहा रुपयाला. Can you imagine की इतक्या महागाईच्या याच्यामध्ये लोक किती लो मार्जिनवर इथे सर्व्हिस प्रोव्हाइड करताय. रामकृष्ण हरी. हे पटकन लावू द्या ते जागा. मंडळी, माऊलींची पालखी आता बॉर्डर जिथे सातारा आणि सोलापूरची बॉर्डर आहे तिथून क्रॉस झालेली आहे. आता आपण पालखी बरोबरच पुढे जाऊया. नमस्कार मंडळी, आता आम्ही इथे काही इंटरव्ह्यू घेत होतो, तर एक आम्हाला सज्जन दिसले, त्यांच्या हातात हे पॉम्पलेट होतं. आम्ही एक क्युरिओसिटी म्हणून त्यांना विचारलं की काय आहे, तर आम-, आम्हाला एका खूप छान प्रश्नाचं उत्तर मिळालंय की जिथे आपल्याला वाटत होतं की एवढे सारे वारकरींचं मॅनेजमेंट कसं चालतं, ते जातात कसं, कुठे झोपतात, कुठे राहतात. तर या प्रत्येक वारकऱ्याला एक पॅम्पलेट दिलं जातं की ज्यामध्ये प्रत्येक दिवसाचं भोजन, त्यांचं राहण्याचं ठिकाण, कोण अन्नदाते, त्यांचा रात्रीचा मुक्काम हे सविस्तरपणे लिहिले. जर इन केस जर कोणी कुठे हरवलंच तर हे वाचून किंवा हे दाखवून ते त्यांच्या योग्य त्या ठिकाणी जाऊ शकतात. तर आणि हे प्रत्येक दिंडीप्रमाणे वेगवेगळं असतं, दिंडी क्रमांक दिलेला असतो प्रत्येक दिंडीला आणि प्रत्येक दिंडीचं हे मॅनेजमेंट ह्याचप्रमाणे चालतं. प्रत्येकाला ती इन्फॉर्मेशन दिलेली असते, त्याप्रमाणे ते त्याचं पालन करतात. मंडळी, हे काही युवक दिसले, ते या संपूर्ण वारीमधून जे जाताना काही पाऊस वगैरे आला त्यापासून त्या वारकऱ्यांचं प्रोटेक्शन व्हावं, त्यांचे कपडे भिजू नये, त्याच्यामुळे हे त्यांच्यासाठी एक छानसा रेनकोट वाटप करताय की तो एक ते इझिली त्यांच्या डोक्यावर टाकता येईल आणि ते पूर्ण वारी सुखरूप न आजारी पडता करू शकतील. रामकृष्ण. आमची कालची रात्र आणि आजची रात्र जिथं आम्ही घालवणार आहोत ते घर एका शेतात आहे. आपण फार्म हाऊस म्हणू शकतो त्याला. आणि तुम्हाला माहिती आहे का, या ठिकाणी स्विमिंग पूल सुद्धा आहे. Just see this. आणि आणि ज्या शेतामध्ये इतकं पाणी आहे तिथं मन कसं नाही रमणार हो. खरंच खूप सुंदर अनुभव होता इथे राहण्याचा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
सागर महाराज, आम्हाला या पुस्तकाबद्दल जाणून घ्यायला खूप उत्सुकता आहे, तर तुम्ही संक्षिप्त रूपात हे काय या पुस्तकात ते सांगू शकता आम्हाला?
आता या पुस्तकाचं जर आपण मुखपृष्ठ जर बघितलं तर या मुखपृष्ठावरती लिहिलेलं आहे भाव अंतरीचे. याचाच अर्थ आपल्या मनामध्ये कोणकोणते भाव आतापर्यंत भावलेले आहेत ते या पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. म्हणजे सध्या सोशल मीडियाच्या काळामध्ये बऱ्याच सोशल मीडियावरती मुलं मोबाईल बघतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे काही असेल ते आपण त्याच्यामध्ये बघत असतो. पण सध्याच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, साधारणतः आपण हे विषय जर घेतले तर आपण या विषयामध्ये बारा चॅप्टर केलेले आहेत.
ओके,
प्रत्येक चॅप्टरवरती आपण वेगवेगळे लिखाण केलेलं आहे आणि साधारणतः लिखाण अशा पद्धतीचं केलेलं आहे. समजा आपण मोबाईल वापरतोय तर मोबाईल इतका वापरतो इतका वापरतो की वेळ गेल्यानंतर कळते आपल्याला की मोबाईल आपण किती वापरलेला आहे.
खरंय.
अशा प्रत्येक चॅप्टरचं आपण लिखाण याच्यामध्ये केलेलं आहे. अगदी पाचवीच्या मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत हे पुस्तक सगळ्याला आवडेल अशा हेतूने हे पुस्तक लिहिण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. म्हणून या पुस्तकाला आम्ही भाव अंतरीचे हे नाव या ठिकाणी दिलेले आहे.
वा. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तुमचे स्वतःचे जे लाईफचे एक्सपिरियन्स आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की काय? म्हणजे
याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर स्वतःच्या लाईफमध्ये जे काही आतापर्यंत जे अनुभव आलेले आहेत ते अनुभव सुद्धा याच्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एक्झॅक्टली,
आणि आपण या समाजामध्ये फिरत असताना आपल्या डोळ्याला दिसणाऱ्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या लोकांच्या हा हा लोकांच्या लक्षात येत नाही, त्याही आपण याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
किंवा वाचनात आलेल्या. खूप सुंदर उपक्रम आहे. चला, या पुस्तकाबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आम्ही नक्की वाचू. <laughs> रामकृष्ण हरी माऊली.
मी अ, पंढरपूरच्या वारीला आळंदीपासून निघालो आहे. व मला खूप चांगलं वाटलं आहे. आळंदीत माऊलीचं दर्शन घेऊन मी पाय पाय निघालो आहे पंढरपूरच्या वारीला पांडुरंगाला भेटायसाठी. सर्वच खूप व्यवस्था आहे, डिपार्टमेंटची चांगली सोय आहे, व्यवस्थित सगळीकडे पाण्याची सोय आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी लोकांची खूप गर्दी आहे, भरपूर माऊलीसाठी भरपूर लोक भरपूर लोक येत आहे. सगळ्यात चांगली उत्तम सोय आहे, आरोग्याची सोय आहे, व्यवस्थित सगळ्यांची सोय आहे.
खूप भारी, तुमचा उत्साह आम्हाला लक्षात येतोय. पण मला काही प्रश्न आहे, कितवी वारी तुमची?
ही आमची सहावी वारी आहे.
सहा वाऱ्या केल्या तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला असा काही अनुभव आहे का तो आजही आठवतो?
नाही, मला सहा वारी केल्यामुळे माझे हातपाय दुखत नाही, अंग बिंग दुखत नाही, चांगले व्यवस्थित शरीर देवानी पांडुरंगाने चांगले सुखरूप शरीर चांगले ठेवले आहे. माझे
वारीला येण्याची इच्छा का होते तुम्हाला, काय वाटतं असं?
वारीची इच्छा वाटते की पांडुरंगाला आपली श्रद्धा आहे. पांडुरंगाला मी दर महिन्याला हर महिन्याला एकादशला दोन महिन्यातून एका महिन्यातून दोनदा पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय मी जातच नाही घरी. दर महिन्याला कायम जो पण आपला जन्म हे आपलं आयुष्य आहे तोपर्यंत मी पांडुरंगाचं दर्शन घेत राहणार.
आयुष्य आहे.
दर दर महिन्याला.
पंढरपूरला जाऊन घेता?
हा, पंढरपूर दर महिन्याला दर महिन्याला जातो.
पंढरपूरला जाऊन दर महिन्याला?
फोटो दाखवतो तुम्हाला.
मस्त, छान छान.